नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस नोव्हेंबर सायंकाळचे साडेसहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण तापमानाचा विचार करायला गेलो तर थंडी नाहीशी झालेली आहे राज्यात आणि सर्वच ठिकाणी पिवळा आणि नारंगी रंग दिसतोय. म्हणजेच राज्याच्या सर्वच भागांमध्ये किमान तापमान म्हणजे काय थंडी जी आहे ती सरासरीहून कमी पाहायला मिळते, म्हणजे तापमानात वाढ झालेली आहे. आणि सध्या जर पाहिलं हे मागचं कारण काय आहे तर पूर्वेकडून बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वारे आहेत जे मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थानपर्यंत पोहोचत आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा थंडी कमी झालेली आहे आणि ही स्थिती पुढील काही दिवस अजून कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे लवकरच थंडी पडेल अशी सध्या शक्यता नाही, एक आठवडाभर सुद्धा थंडी विशेष नसेल. त्यासोबतच या ठिकाणी मलाक्काची सामुद्रधुनी आणि त्या लागून असलेला जो काही भाग आहे मलेशियाच्या आसपास या ठिकाणी तीव्र कमदाबाचं क्षेत्र आहे. हवामान विभागाचं असं म्हणणं आहे की या तीव्र कमदाबाच्या क्षेत्राची उत्तर पश्चिम दिशेने पुढे वाटचाल होईल आणि दक्षिण अंदमान समुद्रात हे येऊन डिप्रेशन बनेल. तसेच हवामान विभागाने सांगितलं की ही सिस्टीम पुढे अजून जाऊन याचं चक्रीवादळ सुद्धा बनू शकतंय. पण बाकीचे मॉडेल्स आहेत ते काय दाखवतात ते आपण पाहूयाच. यासोबतच कमोरिन रिजनचा जो काय भाग आहे श्रीलंकेच्या आसपास या ठिकाणी चक्राकार वारे आहेत आणि उद्यापर्यंत या भागामध्ये एक कमदाबाचं क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज आहे. सोबतच या कमदाबाची तीव्रता पुढे वाढेल असं हवामान विभागाने कळवलंय. पण बाकीचे जे काही मॉडेल्स आहेत ते अंदमान समुद्रातील सिस्टीमला जास्त महत्त्व देत नाहीत, ते डिप्रेशनपर्यंत किंवा डीप डिप्रेशन कदाचित बनू शकते. पण ही जी काही दुसरी सिस्टीम आहे श्रीलंकेजवळ बनते याची तीव्रता वाढेल असं बरेचसे मॉडेल्स दाखवू लागलेत आणि ही सिस्टीम उत्तरेकडे पोहोचेल. डीप डिप्रेशन किंवा वातावरण जास्तच अनुकूल झालं तर चक्रीवादळ सुद्धा बनू शकते आणि याचा जो प्रभाव असेल तो तमिळनाडू किनारपट्टीला पाहायला मिळेल. आणि नंतर त्या सिस्टीमचा पुढे मार्ग कसा आहे त्यावरती राज्यातील त्याचा प्रभाव आपण सांगू. पण तुर्तास राज्यामध्ये पाऊस विशेष शक्यता नाहीये, पण जे काही पूर्वेकडचे वारे वाहत आहेत त्यामुळे आज थोड्याफार पावसाचे ढग विकसित झाले. फोंडा घाटाच्या आसपास, सावंतवाडी, वेंगुर्ल्याच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी या याच्या आसपास पाहायला मिळाल्या आहेत आणि कोल्हापूरचा घाट असेल त्या ठिकाणी सुद्धा थोडंसं पावसाचे ढग होते. त्यानंतर या ठिकाणी सांगली ते इस्लामपूरच्या आसपास, कराडच्या आसपासच्या जो काही सातारचा भाग आहे याही ठिकाणी थोडेसे पावसाचे ढग होते. बाकी राज्यात बऱ्याच ठिकाणी मग मराठवाडा विभाग असेल, पश्चिम विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण सगळीकडे ढगाळ हवामान पाहायला मिळते. मात्र या ढगांमधून सध्या विशेष पाऊस होण्याचा अंदाज नाही. जे काय थोडेफार पाऊस आला तो सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, साताराच्या एक दुसऱ्या ठिकाणी झाले, तोही विशेष मोठा पाऊस नव्हता. आणि उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या राज्यात पावसाची शक्यता नाही, मात्र ढगाळ हवामान कायम राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.